पुराण काळात कौशिक नावाच्या एका महान ऋषीच्या आश्रमात सत्य, नीतिमत्ता आणि धर्म या तत्वांचा प्रचार होत असे. त्या काळात राजा हरिश्चंद्र हा अयोध्येचा राजा होता. तो आपल्या सत्यवचनासाठी, धर्मनिष्ठेसाठी आणि प्रजाप्रेमासाठी प्रसिद्ध होता. राजा हरिश्चंद्राने कधीही असत्य बोलले नाही. त्यांचं राज्य सुखी, समृद्ध, न्यायपूर्ण होतं. त्यांचं जीवन हे सर्वसामान्यासाठी आदर्श होतं. एक दिवस देव आणि ऋषी यांच्यात चर्चा झाली. पृथ्वीवर सर्वात धर्मनिष्ठ मनुष्य कोण? कौशिक ऋषींनी म्हटलं, हरिश्चंद्र. पण ऋषींना ते किती सत्यवचनी आहे याची परीक्षा घ्यायची होती. त्यांनी एका स्वप्नात हरिश्चंद्रास दृष्टांत दिला. स्वप्नात ऋषी म्हणाले, तू मला दान द्यायचं वचन दिलंस. राजा जागा झाला, तरीही तो वचन पाळण्यासाठी तयार झाला. ऋषींनी सांगितलं, माझं दान तू मला संपूर्ण राज्य दे. राजाने क्षणाचाही विचार न करता आपलं राज्य कौशिक ऋषींना अर्पण केलं. तो आपल्या पत्नी तारामती आणि मुलगा रोहित यांच्यासह राज्य सोडून गेला. आता त्याच्याकडे काहीच नव्हतं. ऋषी म्हणाले, वचन पूर्ण करण्यासाठी तू मला दक्षिणा दे, सोनं. हरिश्चंद्र म्हणाला, माझ्याकडे काहीच नाही, पण मी श्रम करून ती दक्षिणा देईन. तो काशीला गेला आणि तेथे एका शवसंस्कार करणाऱ्या घाटावर नोकरी पत्करली. राजा जो कधी सोन्याच्या पायऱ्यावर चालत असे, तो आता मृतदेह जाळण्यासाठी पैसे मागू लागला. त्याची पत्नी तारामती मंदिरात सेवा करू लागली. एक दिवस तारामतीचा मुलगा रोहित सर्पदंशाने मरण पावला. ती मुलाचा मृतदेह घेऊन स्मशानात आली. हरिश्चंद्र ओळखत नव्हता की ही स्वतःची पत्नी व मुलगा आहे. पण नियमाप्रमाणे तिने शुल्क द्यावं लागेल असे तो म्हणाला. तारामतीने ओळख उघड केली. राजा हरिश्चंद्र जमिनीवर कोसळला. त्याचं हृदय हेलावलं, पण धर्मापासून तो ढळला नाही. तो म्हणाला, माझं मन अश्रूंनी भरलंय, पण नियम मोडणार नाही. तू शुल्क दे. तारामतीने आपल्या केसातील माळ विकून शुल्क दिले आणि आपल्या मुलाचा अंतिम संस्कार केला. तो क्षण पाहून देव आणि ऋषी प्रगट झाले. ऋषींनी हसत सांगितले, हे सर्व तुझी परीक्षा होती. देवाधिकांनी आकाशातून पुष्पवृष्टी केली. देव म्हणाले, हरिश्चंद्रा, तू पृथ्वीवरील सर्वोच्च धर्मनिष्ठ राजा आहेस. तुझं राज्य तुला परत मिळेल. तुझ्या मुलालाही जीवन परत मिळेल.
त्याच्या सत्यनिष्ठतेचा आदर्श अखंड राहिला. हरिश्चंद्र परत अयोध्येला गेला. मित्रांनो, यातून आपल्याला हेच शिकायला मिळतं, सत्य, धर्म आणि नीतिमत्ता यांचा मार्ग कठीण असतो, पण अखेर तोच सर्वोच्च विजय देतो.